কে যাচ্ছে আচ্ছা ক্যামেরাতে হচ্ছে ঘোড়ির ধরো ক্যামেরা ভালো আসবে না তুমি আস্তেছ ভালো এইদিকে সামনে এদিকে যাও তুমি তুমি এটা ধরো দাও আমরা এখন ঘোড়ির লাঠি বের করব এখন আমরা আস্তে আস্তে বড়

पोजी बाई उजिरा उठतेसे एते नाम आहे बोंडे तेच आहे आम्ही मुया काकू उठू तो बोलवा लोक लागबो तो नाही लोक लागत नाही लगे ना इ जरा पास आहे नुती पुरेई दे रे न्याच ठेवबो ने करतोय एका दमले दो बघून बघू आणि एम कुरा ए कोन